रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजने. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी. सर्व सुखाचे आगरू बाप रखुमादेवीवरू. देवशयनी आषाढी एकादशीनिमित्त himayatnagar येथील श्री परमेश्वर मंदिरात भाविकांनी विठू माऊलीचे दर्शन घेतले. टाळ मृदुंगाच्या गजरात nagarpradakshina dindi त सहभाग नोंदवला. यंदाचा खरीप हंगाम वर्ष सुख समृद्धीचं जावो आणि घराघरात सुख समृद्धी नांदो अशी प्रार्थना करून आषाढी एकादशीनिमित्त सायंकाळी 5 वाजता परंपरेनुसार शहरातील भजनी मंडळ व वारकरी महिला पुरुष भक्तांनी टाळ मृदुंग आणि विठू नामाचा गजर करत भर पावसात wadhona शहराला nagarpradakshina घालून विठुरायाच्या दर्शनासाठी पायी गेल्याचा आनंद घेतला. दिंडी परत श्री परमेश्वर मंदिरात आल्यानंतर भजन व प्रसाद वितरणाने समारोप करण्यात आला.